जनकल्याण द्रुती मार्ग बीड जिल्ह्यातून, जनकल्याण द्रुती मार्ग बीड जिल्ह्यातून.
नियोजित लातूर–कल्याण जनकल्याण द्रुतगती मार्गाच्या आराखड्यात बदल करून बीड जिल्हावासियांवर अन्याय करू नये, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने. बीड जिल्ह्यातून प्रस्तावित असलेल्या लातूर अंबाजोगाई केज बीड जामखेड अहिल्यानगर कल्याण या लातूर कल्याण जनकल्याण द्रुतगती मार्गाच्या आराखड्यात बदल करून बीड जिल्ह्याला डावलण्याचा प्रयत्न होत असल्याच्या पार्श्वभूमीवर दिनांक तेवीस डिसेंबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करण्यात आली. परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी सदर द्रुतगती मार्ग लातूर कळंब पारा ईट खर्डा जामखेड अहिल्यानगर कल्याण या मार्गाने नेण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लेखी स्वरूपात सादर केल्याचे समोर आले आहे. हा प्रस्ताव बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासावर अन्याय करणारा असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. या महामार्गामुळे बीड जिल्ह्यात उद्योगधंदे, रोजगार निर्मिती तसेच कृषी व कृषीपूरक व्यवसायाला मोठी चालना मिळणार असून शेतकऱ्यांचे उत्पन्न मुंबई, ठाणे महानगर प्रदेशापर्यंत जलद गतीने पोहोचू शकणार आहे. त्यामुळे बाजारपेठेचा विस्तार होऊन शेतकऱ्यांचे दरडोई उत्पन्न वाढण्यास मदत होणार असताना बीड जिल्ह्याला वगळण्याचा कोणताही निर्णय अन्यायकारक ठरेल, असे मत आंदोलकांनी व्यक्त केले.
या अधिवेशनामध्ये लातूर ते कल्याण हा जनकल्याण द्रुती मार्ग याला मंजुरी मिळालेला आहे. मात्र हा मार्ग जो आहे तो बीड जिल्ह्यातून जात असताना जे परिवहन मंत्री आहेत तथा पालकमंत्री धाराशिव प्रतापजी सरनाईक यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं आहे की हा मार्ग जो आहे तो बीड जिल्ह्याऐवजी धाराशिवमध्ये जावा. म्हणजे एकंदरीतच हा बीड जिल्ह्यावर अन्याय आहे. हा अन्याय बीडकर सहन करणार नाहीत. बीड मधल्या शेतकऱ्यांना, उद्योगांना, त्याचबरोबर रोजगाराला नवी दिशा देणारा आणि बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी असणारा हा महामार्ग बीड जिल्ह्यातून जावा अशी आमची मागणी आहे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करत आहोत. जर ही मागणी रद्द नाही झाली तर येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री ध्वजारोहणासाठी जे येणार आहेत त्यांच्यासमोर आम्ही तीव्र निदर्शन करू आणि आम्ही सगळे बीडकर रस्त्यावर उतरू.